तुळजापूरच्या अंबाबाई मंदिरातील मोहिनी मूळाचा दरवाजा अनेक शतकांपासून गूढ राहिला आहे. कोणत्याही मोहाला बळी न पडण्याचा संदेश देणाऱ्या या दरवाजाची कहाणी जाणून घ्या. राजा चंद्रसेन आणि त्याच्या मोहाच्या प्रवासापासून ते आजच्या काळातील रहस्यांपर्यंतची कहाणी येथे सादर केली आहे. या चमत्कारी ठिकाणाचे अद्भुत सत्य शोधण्यासाठी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुळजापूरच्या अंबाबाई मंदिरातील प्रत्येक दगड एक कथा सांगतो. पण या मंदिराच्या परिसरात एक जागा अशी आहे जी काळाच्या पडद्याआड गूढ ठेवली गेली आहे. ही जागा म्हणजे मोहिनी मूळाचा दरवाजा. अंबाबाईच्या मंदिराच्या पश्चिम बाजूला एक छोटा दरवाजा आहे, ज्याच्या शेजारी देवीचा मोहक आणि अद्वितीय मुखवटा कोरलेला आहे. स्थानिक लोक त्याला मोहिनी मूळाचा दरवाजा म्हणतात. असं म्हणतात की या दरवाजाच्या आत प्रवेश केला की माणसाला मोहिनीचा प्रभाव होतो आणि तो आयुष्यात कधीच परत येत नाही. आख्यायिकेनुसार हजारो वर्षांपूर्वी एका राजा चंद्रसेनने या मंदिराच्या देवीला एक वचन दिलं होतं, तो लोभ न करता फक्त सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालेल. पण एकदा एका शत्रूने त्याला एक गुप्त रत्न देण्याचं आश्वासन दिलं, ज्यामुळे त्याचा राज्यकारभार अजरामर होईल. मोहात पडलेल्या चंद्रसेन राजाने त्या रत्नाचा शोध घेत दरवाजात प्रवेश केला आणि तो पुन्हा कधीच बाहेर आला नाही. जेव्हा मंदिराचे पुजारी दरवाजाच्या जवळ जातात, तेव्हा त्यांना एक विचित्र ऊर्जा जाणवते. एका पौराणिक कथेनुसार देवी अंबाबाईने हा दरवाजा बंद केला आहे आणि तिथे जाणं निषिद्ध आहे. हे दरवाजा फक्त तिन्ही काळात, भूत, वर्तमान, भविष्य, संतुलन निर्माण करणाऱ्या व्यक्तीला उघडतो. आज मंदिरात आलेल्या श्रद्धाळूंना हा दरवाजा पाहायला मिळतो, पण त्यावर बांधलेली जड लोखंडी साखळी गूढतेची साक्ष देते. काही जिज्ञासू लोकांनी अनेक वेळा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना फक्त अपयश आणि संकट आले. मोहिनी मूळाचा दरवाजा हा एक प्रतीक आहे की लोभ आणि मोह हे माणसाला नेहमी संकटात टाकतात. देवी अंबाबाईची शिकवण आहे की सत्य, श्रद्धा आणि आत्मविश्वासाने जीवन जगावं. तुळजापुराच्या अंबाबाई मंदिराचा हा मोहिनी मूळाचा दरवाजा लोकांना एक संदेश देतो की मोहाचा त्याग केल्याशिवाय ख्या आत्मज्ञानाची अनुभूती येत नाही. दरवाजा उघडणं कधीच शक्य नसेल, पण देवीच्या कृपेने ते रहस्य आयुष्याला दिशा देत राहतं. येथे मोहिनी म्हणजे आकर्षण किंवा मोह, मुळाचा म्हणजे मुळाशी संबंधित किंवा त्याचे उगमस्थान. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना शेअर करा.